आपण अवेलेबल पाहिजे. जिल्हा परिषद सीईओ म्हणजे काय कुठला देव माणूस नाही. आपण चोवीस तास जिल्ह्याच्या सेवेसाठी पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्यांना सांगा नीट वागायचं. ग्रामस्थांची परत तक्रार आली की आमच्या तोंडावर पेपर मारले, मी करणारच नाही, ही जी उत्तर आली तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने पण हाताळायला येतं.
नाही, त्या जागेवर ठेवू नका याला.
समजलं सर, समजलं.
कारण असं आहे, असे तोंडात पेपर बिपर मारणं किंवा मुद्दाम अधिकार लोकांनी तुमच्याकडे ही पण वेळ का पैसे का मांडण्याचा लागतो. तपास करा, टेक्निकल जे काय मुद्दे आहेत ते तुम्ही तपास करा. कन्सर्न अधिकारी क्लिअर का एका वेळेला मी जवळ पाच मिनिटं लागत नाही. आम्ही एवढ्या वर्ष काम केलं आहे हो, राज्य चालवलं आहे, आम्हाला माहिती आहे कसं किती वेळ लागतो. आणि हे आम्ही नाही चालून देणार. उर्मट बोललेलं पण नाही चालणार अधिकाऱ्यांनी. त्यांच्यामुळे लोकांमुळे तुम्ही आहात, पगार घेता ना त्यांच्या विविध टॅक्समधून घेतो, असं नाही वागायचं. आणि आमच्या जिल्ह्यात तर अजिबात नाही.
सर माफ करा, आपण मी
तुम्ही आता का उत्तर देऊ नका, तुम्ही उत्तर देऊ शकणार नाही. सुधारणा करा तुमच्यामध्ये आणि रिझल्ट त्या कामाचा. आलेला कुठलाही पेपर मान्यतेचा सेम डे डिस्पोजल करा, सेम डे. हा
सर करतो मी, पण मला जर विषय सांगितला तर.
नाही, आता काय बोलायचं?
बघा, अजून माझ्याकडे पाच उदाहरणं आहेत तुमची, देऊ का?
सर मी तुम्हाला.
नाहीतर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांना येऊन भेटा, माझं काय म्हणणं नाही, पण मला वेगळी वेगळी उदाहरणं सांगायला लावू नका सभागृहासमोर. वाट तुमची परवानगी असेल तर तेही सांगतो, नाहीतर बसा खाली.
महोदय, एक.